नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आज जो आपण व्हिडिओ बनवणार, अनेक शेतकरी आपल्याला फोन लावत असता की सर आम्हाला भेंडी आता लागवड करायची आहे, तर लागवड करून काही फायदा होईल का? तर शेतकरी मित्रांनो, हमीने आपण सांगत असतो शेतकऱ्यांना, थंडी पडण्याच्या अगोदर तुम्ही जर भेंडी लागवड केली तर तुम्हाला पहिला मुद्दा म्हणजे जर्मिनेशनला प्रॉब्लेम येत नाही, जर्मिनेशन हे फास्ट होत असतं, लवकर होत असतं. आणि दुसरा मुद्दा म्हणजे शेतकरी मित्रांनो, आता जो वातावरणात बदल झालेला आहे, आपल्याकडे पाणीही चांगल्या पद्धतीने पडलेला आहे आणि जमिनीमध्ये चांगल्या प्रकारची जी ओल असते ती ओल ही निर्माण झालेली आहे. तर त्यामुळे काय होत असतं, आपण जर कोरड्यामध्ये सुद्धा आपण भेंडी लागवड केली, आता ठिबकवर काही ठिकाणी पाणी पोचत नाही, जर्मिनेशन लवकर होत नाही, या ज्या प्रॉब्लेम येत असतात हा प्रॉब्लेम हा येत नाही. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर भेंडी लागवड करण्याचा विचार करत असाल तर हमीने भेंडी लागवड करा. आणि दुसरा इम्पॅक्ट असा की थंडीमध्ये जर तुम्ही भेंडी लागवड केली तर ती आठ ते दहा दिवसांनी ही जर्मिनेशन होत असतं किंवा उगून वरती येत असते. तसं नाही, आपलं वातावरण हे एकदम असं उष्ण वातावरण आता आपल्याला जाणवतं आहे. तुम्ही भेंडी लागवड केली लगोलग उगून जात असते, तीन ते चार दिवसामध्ये उगून जात असते. तर शेतकरी मित्रांनो, थंडीमध्ये भेंडीला भाव राहील का, हाही एक अनेक शेतकऱ्यांचा प्रश्न असतो. तर शेतकरी मित्रांनो, अनेक शेतकरी भेंडी लागवड करत असतात. आपणही खूप प्लॉटला व्हिजिट केलेली आहे. तर भेंडीचा अनुभव असा आहे, एक किलो भेंडी लागवड केल्यानंतर आठ ते दहा आपल्याला कॅरेट हे निघत असतात. म्हणजे साधारण परिस्थितीनुसार जर आपण नियोजन केलं तर असे आठ ते दहा कॅरेट निघत असतात. पण थंडीमध्ये कसं असतं, आपण जर भेंडी लागवड केली, भेंडी लागवड केल्यानंतर थंडीमध्ये आपले आठ ते दहा कॅरेट निघणार नाही, पण पाच कॅरेट आपल्याला निघत असतात. तर पाच कॅरेट निघत असतील, कारण जे भेंडी पिकाला सगळ्यात जास्त उष्ण वातावरण लागतं, उष्ण वातावरणात सगळ्यात जास्त भेंडी ही निघत असते. तर शेतकरी मित्रांनो, थंडीमध्ये पूर्ण दुपारीचं वातावरण असतं, थंड वातावरण असतं, नऊ दहा वाजेपर्यंत सुद्धा काही वेळेस थंड वातावरण असते आणि ऊन हे जेवढं पाहिजे तेवढं पिकाला मिळत नाही, पिकाचं अन्न तयार होत नाही, पिकाचा म्हणजे क्लोरोफिल असतं झाडामध्ये ते चांगल्या पद्धतीने तयार होत नाही, त्यासाठी भेंडी कमी निघत असते. तर शेतकरी मित्रांनो, कमी निघत असल्यामुळे भेंडीला चांगले दर हे मिळत असतात. तर दरचा असा विषय असतो, जेवढी जास्त भेंडी निघत असते तेवढे दर हे इम्पॅक्ट कमी पडत असतात. आजचा विचार केला तर तीस रुपयाचा आपल्याला भेंडीचे हे दर मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, थंडीमध्ये दर हे टिकून राहत असतात, साठ सत्तर ऐंशी रुपयाचा आपल्याला हमीने भाव हा मिळत असतो. माल जरी कमी निघत असला त्याच्यामुळे ते कव्हर होऊन जात असतं. तर शेतकरी मित्रांनो, भेंडी लागवड केली तुम्ही, भेंडीवर योग्य वेळोवेळी फवारणी नियोजन हे खूप महत्त्वाचं असतं. वाकडी होत असेल तर कॅल्शियम बोरांची कमतरता असू शकते किंवा त्याच्यावर आळी पडलेली असू शकते. आणि अशा वेळोवेळी जर तुम्ही फवारणी नियोजन चांगलं असलं तर शंभर टक्के शेतकरी मित्रांना भेंडी ही परवडत असते. एक दिवसाआड तोडा मिळत असल्यामुळे शेतकऱ्यांच्या घरात हा हमीचा पैसा येत असतो. तर शेतकरी मित्रांनो, अजून जर काही प्रश्न असतील तर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून आपल्याला कमेंटच्या माध्यमातून तुम्ही अनेक प्रश्न हे विचारू शकता. तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहत राहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घेणे. धन्यवाद.